जयगडमधील वायुगळतीमध्ये बाधित झालेले विद्यार्थी रत्नागिरी शासकीय वैद्यकीय महाविद्यालयामध्ये उपचारासाठी दाखल करण्यात आले होते. त्यामुळं मोठ्या संख्येनं या ठिकाणी लोकांची गर्दी होत होती. काही अनुचित प्रकार घडून कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ नये म्हणून पोलिसांनी या ठिकाणी चोख बंदोबस्त ठेवला होता. या वायुगळतीमुळे बाधित झालेले विद्यार्थी सुखरूप आहेत अशी माहिती जिल्हा प्रशासनानं या निमित्तानं दिली आहे.
दुपारी 3च्या दरम्यान जयगड येथील JSW कंपनीमध्ये केमिकलचा वास आल्यामुळे तेथील जयगड विद्यामंदिर शाळेतील जवळपास 60 एक मुलांना त्रास होऊ लागला. ही माहिती समजताच आमचे जयगडचे इन्चार्ज तात्काळ त्या ठिकाणी दाखल झाले. तिथे JSWचे ऊर्जा हॉस्पिटल आहे. प्रथम तपासासाठी आणि उपचारासाठी त्यांना तिथे दाखल करण्यात आलं होतं. तिथून काही मुलांना अधिकच त्रास जाणवायला लागल्यामुळे त्यांना इकडे सिव्हिल हॉस्पिटलला रेफर करण्यात आलं. सध्या इथे 60 मुलं आहेत आणि एक पालक महिला आहेत. असे 61 लोकांना ॲडमिट केलेलं आहे. डीन आणि सिव्हिल सर्जन यांच्याशी बोलणं झालं, त्यांच्यावर उपचार चालू आहेत आणि सर्व जणांची प्रकृती स्थिर आहे, काळजी करण्याचं कारण नाही असं त्यांनी सांगितलेलं आहे. जयगड या ठिकाणी आणि इथे सिव्हिल हॉस्पिटल या ठिकाणी सुद्धा आमचे पोलीस अधिकारी आहेत, कर्मचारी आहेत, बंदोबस्त लावलेला आहे. परिस्थिती शांत आहे.
आज दुपारी JSW जे पोर्ट आहे त्याच्या प्रिव्हेंटिव्ह मेंटेनन्सचं काम चालू असताना इथील मरकॅप्टन गॅसची गळती थोड्या प्रमाणात झालेली आहे आणि त्याच्यापासून 1-1.5 किलोमीटर अंतरावर असलेले माध्यमिक विद्यामंदिर जयगड आणि कला व वाणिज्य कनिष्ठ महाविद्यालय जयगड येथील विद्यार्थ्यांना थोडासा त्याचा त्रास होऊ लागला. त्यांना आता आपण सिव्हिल हॉस्पिटल आणि काही प्रायव्हेट ठिकाणी ॲडमिट केलेलं आहे. तर एकूण 53 मुली आहेत, एक महिला आणि 6 मुलं, असे 60 लोकांना थोडासा त्रास झालेला आहे. तर त्याच्यामध्ये 2 परकार हॉस्पिटलमध्ये, खाजगी हॉस्पिटलमध्ये आहेत आणि 58 हे सिव्हिल हॉस्पिटल रत्नागिरी इथं आहेत, दाखल आहेत. त्यापैकी 3 ICUमध्ये आहेत. आता मी मगाशी जाऊन आलो, 2 मुली त्या व्यवस्थित स्टेबल आहेत आणि डॉक्टरांना विचारलं होतं की काय शिफ्ट करायची गरज आहे का, त्यांनी नाही म्हणून सांगितलेलं आहे. तर त्या व्यवस्थित म्हणजे स्टेबल आहेत. आणि प्रशासनानं अजून काय जर कुणाला गावामध्ये सुद्धा पथक आम्ही पाठवलेलं आहे की अजून कुणाला काय त्रास होतोय का, तर तपासणी चालू आहे. जर त्यांना आणायचं असेल तर त्यांना आणण्याची पण आपण तयारी ठेवलेली आहे. आणि इथं सुद्धा जर एक्स्ट्रा कुणाचं अजून ॲडमिशन करायचं लागलं आपल्याला तर बेडची पुरेशी व्यवस्था प्रशासनानं केलेली आहे. आणि इथले जे आसपासचे मेडिकल्स आहेत त्यांनाही आम्ही सांगितलेलं आहे की याच्यात मेडिकलसाठी कुणाला जर मेडिसिन मागायला आले तर कुणाला अडवू नका, त्याचं जे क्रेडिटवरती द्या आणि त्याचा जो खर्च आहे तो प्रशासनामार्फत केला जाईल.
कंपनीशी काही बोलणं झालं किंवा अधिकाऱ्याशी?
कंपनीचं अजून काही नाही. आम्ही आता सध्या आमचे प्रमुख हे आहे, हे सध्या उपचार ह्या विद्यार्थ्यांचा करणं हे प्राथमिक आमचं सध्या हे आहे.
Jaigad येथे वायू गळती झाली आणि त्यामुळे काही मुले बाधित झाली आहेत अशी माहिती आम्हाला सिव्हिल हॉस्पिटलमध्ये मिळाली. त्यानंतर मी आणि आमचे वैद्यकीय अधीक्षक आम्ही इथे येऊन सगळ्या चमूला तयार केलेला आहे. आमच्याकडे 3 लहान मुलांचे डॉक्टर्स, फिजिशियन्स आहेत, नर्सेस आहेत, औषध निर्माता आहेत. सगळ्या बेडची तयारी केली. आम्ही सुरुवातीचे पेशंट्स हे कॅज्युअलिटीमध्ये घेतले. आपली 6 बेडची कॅज्युअलिटी आहे. उरलेले कॅज्युअलिटीच्या मागे 12 बेड्स तयार केलेले आहेत, जिथं आता बाकीच्यांना घेतो. तसंच फिमेल सर्जिकलमध्ये जे काही स्टेबल होत आहेत औषधोपचारानंतर त्यांना तिथं हलवलेलं आहे आणि काहींची व्यवस्था आम्ही पेडियाट्रिक वॉर्डात केलेली आहे. मला असं समजतं की एकंदरीत 51 लोकांना इथं आणणार आहेत. आतापर्यंत 32 आलेले आहेत. 32 स्टेबल आहेत. बहुतांशी मुलं घाबरलेली आहेत. त्यांना थोडासा श्वासोच्छ्वासाचा त्रास आणि त्यांच्या पोटात दुखते, त्याच्यावर त्यांची ट्रीटमेंट चालू केलेली आहे. एका 3 जणांना थोडंसं छातीमध्ये स्पाझम होत आहेत, म्हणजे श्वास घ्यायला जास्त त्रास होतो. त्यांच्यावर मी विशेष लक्ष ठेवून
त्यातल्या उलटी आणि मळमळ झाली असं झाले असं.
उलटी नाही, जास्त करून मळमळच आहे आणि श्वासोच्छ्वासाला त्रास.
सिरियस मुलं आहेत का?
नाही, सध्या तरी कोणी सिरियस मुलं नाही.